Hello friends, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्ये आणि नकारार्थी वाक्ये कशी तयार करायची ते बघणार आहोत आणि ते सुद्धा त्याचे स्ट्रक्चर आधी आपण बघणार आहोत आणि त्यानंतर मराठी वाक्यांचे होकारार्थी आणि नकारार्थी वाक्य आपण साध्या भूतकाळात तयार करणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर आधी आपण साध्या भूतकाळामध्ये होकारार्थी वाक्य जेव्हा आपण तयार करत असतो तेव्हा त्याची रचना म्हणजे स्ट्रक्चर कसं असते ते बघणार आहोत. तर साधा भूतकाळ त्यालाच आपण इंग्रजीमध्ये simplepasttense असं म्हणत असतो. तर simplepasttenseमध्ये म्हणजे साध्या भूतकाळामध्ये मराठी वाक्यांचं जेव्हा आपण इंग्रजीमध्ये रूपांतर करत असतो तेव्हा त्याची रचना बघा अशी असते. तर सर्वात आधी आपल्याला त्या मराठी वाक्यातील सब्जेक्ट, मी इथे खाली मराठीतून सुद्धा लिहिलेलं आहे कर्ता, म्हणजेच आपल्याला सर्वात आधी त्या वाक्यातील कर्ता घ्यायचा असतो. त्यानंतर त्या वाक्यातील आपल्याला क्रियापद पाहायचे असते आणि त्या क्रियापदाचे आपल्याला दुसरे रूप म्हणजेच व्ही टू फॉर्म, क्रियापदाचे दुसरे रूप आपल्याला घ्यायचे असते कर्त्यानंतर. आणि सर्वात शेवटी त्या वाक्यातील आपल्याला ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म घ्यायचे असते. तर ही झाली होकारार्थी वाक्याची रचना साध्या भूतकाळामध्ये अशा प्रकारे असते. त्यानंतर जर साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य असेल, बघा साध्या भूतकाळातील जर नकारार्थी वाक्य असेल तर त्याची रचना कशी असते, तर सर्वात आधी तेव्हासुद्धा आपण सब्जेक्ट म्हणजेच कर्ता घेत असतो. त्यानंतर आता ते वाक्य नकारार्थी आहे, त्यामुळे नकारार्थी वाक्य साध्या भूतकाळात तयार करत असताना आपण डीड नॉटचा वापर करत असतो. नकार म्हणजेच नाही, नाही म्हणून आपण नॉट वापरतो आणि सहाय्यकारी क्रियापद बघा इथे लिहिलेलं आहे डीड हे काय आहे इथे सहाय्यकारी क्रियापद, डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरून त्याच्यानंतर आपण नॉट लावत असतो म्हणजेच did not, त्याचं संक्षिप्त रूप डिडंट असं सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि त्यानंतर मग तुम्हाला घ्यायचं असते व्ही वन फॉर्म, त्यालाच आपण क्रियापदाचे पहिले रूप किंवा मूळ रूप किंवा बेस फॉर्म असं सुद्धा म्हणत असतो. आता तुम्ही म्हणाल की इथे आपण साधा भूतकाळ होता म्हणून क्रियापदाचे दुसरे रूप वापरले आणि इथे पहिले रूप का वापरले, तर बघा इथे डीड हे सहाय्यकारी क्रियापद ज्या वेळेला वाक्यामध्ये वापरलेले असते त्यानंतर येणारे क्रियापद हे त्याच्या पहिल्या रूपातच येत असते, व्ही वन फॉर्ममध्येच येत असते, हे लक्षात ठेवायचे. आणि त्यानंतर सर्वात शेवटी मग ऑब्जेक्ट, त्यालाच आपण कर्म असे मराठीमध्ये म्हणत असतो. तर अशा प्रकारे होकारार्थी वाक्य आणि नकारार्थी वाक्यांची रचना कशी येईल ते आपण आता इथे पाहिलेले आहे. आता इथे मी काही साध्या भूतकाळातील होकारार्थी आणि नकारार्थी वाक्य घेतलेली आहेत, तर या स्ट्रक्चरनुसार रचनेनुसार आपण त्याचे आता इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. तर इथे बघा, फर्स्ट सेंटेन्स आहे, पहिलं वाक्य आहे, ती सकाळी लवकर उठली. आता हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे, उठली. आणि मी से सेकंड सेंटेन्स पण वाचते बघा, ती सकाळी लवकर उठली नाही, म्हणजेच नाही आलाय, म्हणजेच हे नकारार्थी वाक्य आहे. तर आधी आपण हे होकारार्थी वाक्याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करूया. बघा आता सर्वात आधी मी तुम्हाला काय सांगितलं आहे की सब्जेक्ट घ्यायचा. सब्जेक्ट म्हणजे कर्ता या वाक्यातला कोणता आहे? ती. मग तीसाठी आपण काय वापरतो? शी हा इंग्रजीमध्ये शब्द वापरत असतो. आता शी नंतर आपल्याला काय वापरायचं आहे? त्या वाक्यातील क्रियापद, क्रियापदाचे दुसरे रूप. आता हे उठली हे क्रियापद आहे. तर आता उठणे, त्यासाठी आपण वेकअप किंवा गेटअप यापैकी कोणताही शब्द जरी वापरला तरी तो बरोबरच असतो. मग आपण इथे गेटअप वापरणार आहोत. पण आता हा भूतकाळ आहे, उठण्यासाठी गेटअप आहे. मग आता इथे उठली म्हणजेच हे भूतकाळ आहे, म्हणून गेटअपचा आपल्याला भूतकाळी रूप वापरावं लागेल, ते आहे got up. She got up म्हणजे ती उठली. केव्हा उठली? तर सकाळी लवकर. मग आता आपण पुढचं वाक्य घेणार, शी गॉट अप. लवकरसाठी आपण अर्ली वापरतो, अर्ली म्हणजेच लवकर. She got up early in the morning. She got up early in the morning म्हणजेच काय, तर ती सकाळी लवकर उठली. आता तुम्ही इथे she woke up early in the morning असं सुद्धा वापरू शकता. हे लक्षात आलं तुमच्या? हे लक्षात आलेलंच असेल. हे आपण होकारार्थी वाक्य बनवलेलं आहे साध्या भूतकाळातलं. आता बघा नकारार्थी वाक्य कसं बनवायचं. सेम आहे, फक्त काय, ती सकाळी लवकर उठली नाही, नकार आलेला आहे. मग आता सर्वात आधी इथे सुद्धा आपण कर्ता घेणार आहोत ती. तीसाठी इथे सुद्धा आपण शी वापरणार आहोत. आता नाही, त्यासाठी आपण भूतकाळ असल्यामुळे डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरणार आहोत. आणि त्यानंतर आपण काय घेत असतो, आपण रचनेमध्ये पाहिले not, she did not. आणि त्यानंतर आपल्याला क्रियापद बघायचं. क्रियापद आहे उठणे, उठली, मूळ क्रियापद उठणे. मग त्याचा आपल्याला व्ही वन फॉर्म घ्यायचा आहे, म्हणजेच पहिलं रूप घ्यायचं आहे, मूळ रूप घ्यायचं आहे. मग आता इथे आपण दुसरं रूप वापरलं गॉटअप. मग आता आपल्याला इथे डीड आल्यामुळे आपल्याला काय वापरावं लागणार आहे, पहिलं रूप गेटअप. हे लक्षात घ्यायचं की नकार असला म्हणजे डीड वापरलं म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप हे वापरलं जाते. She did not get up. आणि हे पुढचं आपण तसंच लिहिणार आहोत, अर्ली इन the morning.
In the M O R N I N G morning. बघा, She did not get up early in the morning म्हणजेच काय? ती सकाळी लवकर उठली नाही. हे वाक्य आपण बऱ्याच वेळेला बोलत असतो की आज ती सकाळी लवकर उठली किंवा ती आज नाही रोज लवकर उठते पण आज ती सकाळी लवकर उठली नाही. म्हणजे तुम्ही इंग्रजीतून मग अशा प्रकारे ते वाक्य बोलू शकता, She got up early in the morning. आणि नकार असला, उठली नाही, She did not get up early in the morning. अशा प्रकारे इंग्रजीमध्ये तुम्ही बोलू शकता. आता नेक्स्ट बघा, तो पुण्याला गेला. बघा आता पुण्याला गेला म्हणजे आपण तर सर्व इथे साध्या भूतकाळातलीच वाक्य घेतलेली आहेत, त्यामुळे आपल्याला काळ बघायची गरज नाही आहे. आणि इथे मग आपण रचनावरती सुद्धा पाहिलेली आहे. आता पहिल्यांदा आपण सब्जेक्ट घेऊ, कर्ता. कर्ता कोणता आहे? ही. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं असते? क्रियापदाचे दुसरे रूप. आता इथे मूळ रूप काय आहे? जाणे. गेला म्हणजेच जाणे, मग आपण गो वापरतो, पण आपल्याला इथे याचं दुसरं रूप वापरायचं आहे, पास्ट फॉर्म वापरायचा आहे. मग गोचा पास्ट फॉर्म काय असतो? वेंट. He went, तो गेला. कुठे गेला? ऑब्जेक्ट काय आहे? शेवटी ऑब्जेक्ट वापरायचा आहे, पुण्याला. मग पुण्याला, ला म्हटलंय पुण्याला, म्हणून आपण इथे काय वापरणार आहोत? He went to Pune. बघा अशा प्रकारे हे सेंटेन्स इंग्रजीमध्ये तयार झालेलं आहे. आता पुण्याऐवजी इथे कोणतंही शहर असलं, तो मुंबईला गेला, तो गोव्याला गेला, तो तर तुम्ही इथे फक्त सिटी बदलवायचं, He went to Pune. अशा प्रकारे तुम्ही इंग्रजीतून मग ट्रान्सलेशन करू शकता. आता नेक्स्ट बघा, नकारार्थी हेच वाक्य जर करायचं म्हटलं, तो पुण्याला गेला नाही, म्हणजे आपण केव्हा केव्हा असं म्हणतो तो पुण्याला जाणार होता पण तो पुण्याला गेला नाही, मग हे वाक्य कसं बोलणार? आता इथे आपण वरती पाहिलेलंच आहे, सर्वात आधी कर्ता घ्यायचा, कर्ता आहे तो, म्हणजेच त्यासाठी आपण इंग्रजीत ही वापरतो. नंतर नाही, त्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद आपण भूतकाळामध्ये वापरत असतो आणि नकार असल्यामुळे आपण did not असं वापरत असतो, he did not. त्यानंतर काय घ्यायचं असते? क्रियापदाचे पहिले रूप, जे काही क्रियापद असेल, बघा इथे गेला म्हणजे जाणे, ते गो हा शब्द आपण इंग्रजीत वापरत असतो, मग तो त्याच्या आपण मूळ रूपातच इथे व्ही वन फॉर्ममध्येच घेणार आहोत. He did not go कुठे तर पुण्याला, to Pune, P U N E Pune. बघा He did not go to Pune, तो पुण्याला गेला नाही. इथे लक्षात घ्या, इथे क्रिया डीड असल्यामुळे आपण गो वापरलं, इथे क्रियापदाचं दुसरं रूप वापरलं, He went to Pune, He did not go to Pune. हा फरक लक्षात घ्यायचा. आता नेक्स्ट बघा, ती घरी पोहोचली. बघा आता याचं स्ट्रक्चर आपण पाहिलेलं आहे, त्याप्रमाणे आपण याचं इंग्रजीत ट्रान्सलेशन करूया. तीसाठी कर्ता घ्यायचा आहे तर तीसाठी आपण शी हा शब्द वापरतो. त्यानंतर आपल्याला क्रियापदाचे दुसरे रूप घ्यायचं असते. आता पोहोचणे, त्यासाठी रीच हा शब्द वापरतो. आता इथे पोहोचली म्हणजे भूतकाळ आहे, त्या रीचचं भूतकाळी रूप रीच्ड, ईडी लागतो, R E A C H E D, she reached. Reach म्हणजेच काय?
तर पोहोचली. आणि कुठे पोहोचली? तर घरी. मग त्यासाठी आपण इथे काय लिहिणार आहोत? होम. She reached home. ती घरी पोहोचली, अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, त्याचंच नकारार्थी वाक्य करायचं म्हटलं तर ती घरी पोहोचली नाही. आता सेम कर्ता घ्यायचा आहे आधी ती, तीसाठी आपण वापरलं शी आणि नाहीसाठी आपण सहाय्यकारी क्रियापद डीड घेऊन नंतर काय लावत असतो? नॉट, नकार असल्यामुळे शी did not. आता बघा, त्यानंतर काय घ्यायचं असते? क्रियापद. पोहोचली हे पास्ट टेन्सचं म्हणजे भूतकाळी रूप आहे, पोहोचली. मग आपल्याला पोहोच आपल्याला डीड आल्यामुळे इथे त्याचं मूळ रूप घ्यायचं आहे, व्ही वन फॉर्म घ्यायचा आहे. म्हणजेच इथे काय येईल? रीच फक्त, R E A C H, reach. इथे रीच घेतलं, भूतकाळी रूप घेतलं, पण इथे फक्त काय येणार आहे? रीच येणार आहे. She did not reach home, अशा प्रकारे. बघा, ती घरी पोहोचली नाही, She did not reach home, अशा प्रकारे. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, तिला बक्षीस मिळाले. आता हे स्ट्रक्चरनुसार, रचनेनुसार आपण याचं ट्रान्सलेशन करू. तिला, त्यासाठी आपण इंग्रजीत शी वापरतो. पहिला सब्जेक्ट घ्यायचा आहे, कर्ता घ्यायचा आहे शी. त्यानंतर मिळाले, आता मिळणे त्यासाठी गेट वापरतो. आता मिळाले त्याचा past form got, she got आणि ऑब्जेक्ट काय आहे तर बक्षीस म्हणजेच कर्म. She got a prize म्हणजेच काय? तिला बक्षीस मिळाले, तिला बक्षीस मिळाले असं आपण बऱ्याच वेळेला हे वाक्यसुद्धा बोलत असतो. आणि एखाद्या वेळेस असं पण निगेटिव्ह पण बोलत असतो. जर मिळालेलं नसलं तर आपण काय म्हणतो? तिला बक्षीस मिळालेलं ना मिळाले नाही, तिने खूप मेहनत घेतली पण तिला बक्षीस मिळाले नाही. मग आता हे सेंटेन्स आपण आता निगेटिव्ह बनवूया. सर्वात आधी आपल्याला सब्जेक्ट घ्यायचा असतो. सब्जेक्ट आहे तिला, त्यासाठी आपण इंग्रजीत शी वापरतो. आणि नाही तर त्यासाठी आपण आधीच केलेलं आहे did not. Did सहाय्यकारी क्रियापद घेऊन त्याला नॉट लावायचं, शी did not. त्यानंतर काय घ्यायचं असते? क्रियापद. क्रियापद हे आपल्याला पहिल्या रूपात घ्यायचं असते. आता मिळा मिळणे म्हणजे गेट आणि आपण मिळालेसाठी इथे गॉट वापरलेला आहे, पण इथे आपल्याला डीड आल्यामुळे इथे पहिलं रूप वापरावं लागणार आहे, ते येणार आहे गेट, मूळ रूप. She did not get, तिला मिळाले नाही. काय तर बक्षीस हे ऑब्जेक्ट आहे. इथे काय येईल मग? She did not get a prize, तिला बक्षीस मिळाले नाही. She did not get a prize. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण साध्या भूतकाळामध्ये होकारार्थी वाक्ये आणि नकारार्थी वाक्ये मराठी वाक्य घेऊन त्याचे होकारार्थी वाक्य आणि त्याचेच मग नकारार्थी वाक्य आपण साध्या भूतकाळात तयार करायला शिकलेलो आहोत. तेव्हा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.